आई घरी नसताना आरोपीने घरात प्रवेश केला. घरात अल्पवयीन मतिमंद पीडिता एकटीच होती. याचाच फायदा घेऊन त्याने पीडितेला नग्न करण्याचा प्रयत्न केला. ही घटना फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत पंचवीस जानेवारीला दुपारी घडली. फिर्यादी महिला व आरोपी शेजारीच राहतात. ती बाहेर गेली होती. चाळीस वर्षीय आरोपी अजय प्रकाश तायडे याने संधी साधून तिच्या घरात प्रवेश केला. फिर्यादीच्या अल्पवयीन मतिमंद मुलीला त्याने कपडे काढण्यास सांगितले. मात्र तिने नकार दिला असता तिला मारहाण केली. त्याच क्षणी मतिमंद मुलीचा भाऊ घरी आल्याने आरोपीने तात्काळ पळ काढला. घडलेली सर्व हकीकत तिने आईजवळ स्पष्ट केली. काही वेळातच महिलेने तिच्या मुलाला घेऊन आरोपीच्या घरी गेली. त्याला विचारणा केली असता उलट आरोपीने दोघांना शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. यावर महिलेने सव्वीस जानेवारी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून आरोपी अजय विरुद्ध तक्रार दिली. यात पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम तीनशे चौपन्न, तीनशे चौपन्न ए, चारशे एक्कावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, आठ तसेच बारा पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल केले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.